संविधानला महत्व देतो. हे संविधान खतम करणाऱ्या लोकांना तुम्ही खरं तोंडावर चपराक मारली आणि सांगितलं आम्हाला तुम्ही तोडू नका, तोडातोडीचं राजकारण आमच्या सोलापुरात आमच्या देशात येऊन करू नका. खरं तर मी तर म्हणते की भारतीय जनता पक्षाने जी कीड लावली ना, ते तर मग अतिरेकींमध्ये आणि त्यांच्यामध्ये काय फरक आहे? ते तर बाहेरून लावतायत कीड, हे तर आपल्या देशात राहून कीड लावतायत. ते देवेंद्र फडणवीस जी आणि त्यांची सगळी पिल्लावर आपल्या सोलापुरात आलेली सांगितलेलं दंगली लावा म्हणे, दंगल लावणार होते दोन दिवस आधी सोलापुरात. लाज वाटायला पाहिजे, रक्तावर राजकारण करतात ही लोक. आज मी मी ठरवलेलं का नाही बोलणार? जर आपल्या इकडे लावून ह्या चार हुतात्म्याच्या शहरामध्ये, गावामध्ये, जिल्ह्यामध्ये येऊन आपल्यामध्ये भांडण आणि दंगल लावणार होते हे लोक, त्यांच्या कानात सांगितलं गेलेलं. आणि मी नाही, तुम्हाला उदाहरण आहे तुमच्यासमोर. पोलिंगच्या दिवशी काय झालं, वोटिंगच्या दिवशी काय झालं, काय म्हणाले ते लोक. शेवटी सीपीने त्यांना सांगितलं जा बाहेर, कारण का नाहीतर मला उमेदवारावर एफ आय आर लॉज करावा लागेल. हे ऑन रेकॉर्ड आहे, कारण का ते इथे फक्त लावालावी करत.